माझं बाळ ना खूप म्हणजे खूप लहान होतं आणि पहाटे 5 वाजता त्याला ताप आला होता, ती पण डोक्याला, आणि त्याची पूर्ण बॉडी थंडी होती, बट डोकं एकदम तापलं होतं. तर आम्हाला काय समजत नव्हतं की त्याला ताप आला आहे का नाही, कारण ना लहान मुलांची बॉडीचं जे टेम्परेचर असतं ना ते थोडंसं हायच असतं. मग आम्हाला काय समजत नव्हतं की त्याला ताप आहे का नाही. मग आम्ही त्या सिच्युएशनमध्ये काय केलं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिलं बाळ असल्यामुळं ना आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये समजत नाही, म्हणजे की जाणवत नाही आपल्याला काय करायचं आणि काय नाही. तर घरात मुलं असले तर प्लीज हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला मी व्हिडिओला करते सुरुवात. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल निमगिरे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तर मुलं घरात असले तर प्लीज हा व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नवीन आईबाबांना असल्यावेळी काय समजत नाही, तर माझंसुद्धा पहिलंच बाळ आहे, तर मला पण त्यावेळेस काय समजलं नाही, ह्यांनासुद्धा काय समजत नव्हतं. तर मी तुम्हाला सांगते, आता तर माझं बाळ 15 महिन्याचं झालेलं आहे. तर जेव्हा माझं बाळ 7 ते 8 महिन्याचं होतं तर तेव्हा पहिल्यांदा त्याला ताप आला होता, ते पण पहाटे 5 वाजता आला होता. दिवसभर रात्रभर तर तो चांगलाच होता. मग त्यानंतर बुगू पहाटे 5 वाजता उठला. बुगू म्हणजे माझ्या बाळाचं नाव बुगू आहे. मग तो 5 वाजता उठला, मग आम्ही दोघं पण 5 वाजता उठलो. त्यानंतर आम्ही दोघं पण बुगूसोबत खेळायला लागलो आणि खेळत खेळत ह्यांनी बुगूच्या डोक्यावरती हात ठेवला आणि डोक्यावर हात ठेवल्यावर समजले की बुगूचं डोकं जे आहे ना ते पूर्ण गरम झालेलं होतं, खूप म्हणजे खूप तापलेलं होतं. तर माझ्या बाळाची बॉडीचं जे टेम्परेचर असतं ना ते हायच असतं, कारण ना त्याला खूप म्हणजे खूप गरम होतं. तर उन्हाळ्यात तर त्याला खरंच खूप म्हणजे खूप गरम होतं आणि थंडीत पण त्याला घाम येतो. मग त्याचं जे बॉडीचं टेम्परेचर आहे थोडंसं हाय आहे, त्याच्यामुळं आम्हाला वाटलं असंच गरम झालं असेल. मग अर्ध्या तासानंतर अजून आम्ही बघतोय तर ताप म्हणजे की जे गरम होतं ना डोकं ते कमी काय झालेलं नव्हतं, हाय असंच होतं. मग थोड्या वेळाने आम्ही अजून बघितलं तर बॉडी तर त्याची पूर्ण थंडीच होती, म्हणजे की डोकं फक्त गरम झालेलं होतं, बॉडी पूर्ण थंडी होती. मग आम्हाला काय समजतच नव्हतं की त्याला ताप आहे का नाही, काय करावं आणि काय नाही, तर काय म्हणजे काय समजत नव्हतं आम्हाला. मग असंच बघत बघत मग 7:30 8 वाजले. मग 8 वाजता पण बघतोय तर त्याचं डोकं गरमच लागत होतं, बॉडी तर गारच होती. तर मग ह्यांनी म्हणले मी टेम्परेचर ताप चेक करण्याचा जो टेम्परेचर असतो ना तो घेऊन येतो मेडिकलमधनं. मग हे गेले आणायला, मग त्यानंतर हे घेऊन आले. मग चेक केल्यावर तर ताप नव्हता, म्हणजे की 98 होतं त्याचं टेम्परेचर.
तरी या बॉडी थंडी होती. आम्ही इथं चेक केलं होतं बघा, इथं चेक केल्यावर तर त्याचं बॉडीचं टेम्परेचर तर 98 दाखवत होतं. 98च्या वर जर असलं ना टेम्परेचर तर म्हणायचं ताप आहे, तर तेव्हा पण ताप नव्हतं. मग असं करत करत 9 वाजले. 9 वाजल्यावर आम्ही बघतोय तर त्याची बॉडी पण पूर्ण गरम झालेली होती, डोकं पण गरम होतं आणि बॉडी पण गरम झालेली होती. म्हणजे की तो 8 वाजता उठल्यावर झोपला होता, तासभर झोपला आणि उठल्यावर मग आम्ही बघतोय तर त्याची बॉडी पण पूर्ण गरम झालेली होती. मग आम्ही ह्या सिच्युएशनमध्ये काय विचार केला नाही, लगेच डॉक्टरकडे गेलो आणि ह्यांनीसुद्धा ऑफिसला जाण्यासाठी निघाले होते. तर हे जात होते तोपर्यंत बुगू उठला आणि मग बुगूला ह्यांनी घेतल्यावर मग बुगूचं बॉडी पूर्ण गरम झालेली होती. मग हे म्हणले ह्याला तर ताप आलेला आहे. मग आम्ही लगेच टेम्परेचरने चेक केलं तर 102 ताप होता आणि लगेच डॉक्टरकडे गेलो. कारण ना हे जर ऑफिसला गेले असते तर त्यांना ना घरी यायला 20 मिनटं लागतात, तर 20 मिनटंसुद्धा खूप झाले. मग आम्ही लगेच डॉक्टरकडे गेलो. तर पहिले तर आम्ही गुगलवरती सर्च केलं की लहान बाळांचं डॉक्टर कुठं आहे आमच्या एरियामध्ये, कारण ना बुगूला असं कधीच ताप आला नव्हता त्यावेळेस आणि कधी आजारी पण पडला नव्हता. मग आम्ही इथं आल्यापासून डॉक्टरकडेच गेलो नव्हतो. आम्हाला लहान मुलांचं डॉक्टर कुठे असतात आमच्या एरियामध्ये ते पण माहीत नव्हतं. मग गुगलवरती बघितल्यानंतर आम्ही ऑनलाईनच अपॉइंटमेंट घेतली, कारण ना खूप नंबरसुद्धा आम्ही फोन करून विचारलं. आमचा नंबर 17वा किंवा 18वा होता असं माझ्या नीट लक्षात पण येणार, बहुतेक 18वाच नंबर होता. तर खूप म्हणजे खूप नंबर होते आणि ते 10 वाजता बसतात डॉक्टर. तर आम्ही 10 वाजता नाही, 9:30 वाजता आम्ही लगेच डॉक्टरकडे निघालो आणि गेल्यानंतर बघतोय तर खूप म्हणजे खूप गर्दी होती हॉस्पिटलमध्ये. तर आम्हाला समजत नव्हतं, कारण बुगूला तर खूप म्हणजे खूप हाय लेवल ताप होता. तर मग आम्ही रिसेप्शनवरती जाऊन त्यांना सिस्टरना म्हणलं की बाळाला खूप ताप आलेला आहे, तर खूप लांब आमचा नंबर आहे, त्याच्यामुळे डॉक्टरना सांगा आम्हाला पहिलं जाऊ द्या. मग असं सांगितल्यानंतर लगेच डॉक्टरनी आम्हाला बोलवलं आतमध्ये. तर आतमध्ये गेल्यानंतर डॉक्टरना दाखवलं बुगूला. तर बुगूला बघितल्यानंतर डॉक्टर म्हणले ह्याला तर खूप म्हणजे खूपच हाय लेवलचा ताप आलेला आहे. तर तेव्हा चेक केल्यानंतर 106 ताप होता. घरी चेक केलं तर तेव्हा 102 होतं. तर 106 ताप होतं. तर लहान मुलांसाठी ते टेम्परेचर ताप खूप म्हणजे खूपच जास्त झालं. तर लगेच डॉक्टरनी बघितल्यावर औषध वगैरे दिले. मग डॉक्टरनी बघितल्यानंतर बुगूला आम्ही तिथंच हॉस्पिटलमध्ये औषध दिलं आणि डॉक्टरनी 3 दिवसाचे औषध दिले. ते म्हणले 3 दिवस जर ताप नाही कमी आला तर लगेच तुम्ही तिसऱ्या दिवशी या, कारण ना ताप राहून राहून येतो, 8 तासानंतर ताप येतो. जर आत्ता ताप आला आपण औषध दिलं तर तो ताप राहतो आणि मग 8 तासानंतर अजून ताप येतो डबल, मग लगेच आपल्याला औषध द्यायचं असतं. मग 8 तासाने असं ताप ये जा ये जा करतो, त्याच्यामुळे 3 दिवस तुम्ही बघा, जर ताप परत येत राहिला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी लगेच या. तर दुसऱ्या रात्रीचं पण बुगूला ताप आला, आम्ही औषध दिलं.
आणि पहाटे उठल्यावर पण त्याला ताप आला परत 8 तासानंतर, असे 3 वेळा ताप आला. औषध आम्ही 3 टाईम देत होतो तरी पण 8-8 तासांनी बुगूला राहून राहून ताप यायचाच. मग दुसऱ्या दिवशी मला काय राहू वाटलं नाही, ह्यांना फोन केला की बुगूला तर ताप येतच आहे, सकाळी पण आला आणि आता दुपारी पण आलेला आहे. मग हे म्हणले मी येतो आणि आपण आजच जाऊ डॉक्टरकडं, कारण ना उद्याची आपण वाट पाहू शकत नाही. तर लगेच आम्ही दुपारच्या टायमिंगला परत गेलो डॉक्टर, दुसऱ्या दिवशी परत गेलो आम्ही डॉक्टरकडे. मग डॉक्टर म्हणले बरं झालं तुम्ही आला, तर त्याची टेस्ट वगैरे डॉक्टर म्हणले आपण टेस्ट वगैरे करू, पण त्यासाठी त्याच्या आधी आपण हे औषध देऊन बघू, कारण ना त्यावेळेस ना निमोनियाची साथ चालू होती, बट निमोनियामध्ये ताप आणि खोकला असतो. तर बुगूला खोकला तर कसलाच नव्हता, फक्त आणि फक्त तापच होतं. मग डॉक्टरनी औषध चेंज करून दिले. मग ते औषध दिल्यानंतर फक्त एकदाच दिलं असेल मग ते औषध, नंतर मग त्याला तापच आला नाही, संध्याकाळी पण आला नाही आणि दुसऱ्या दिवशी पण आला नव्हता. मग आम्ही डॉक्टरकडे गेलो नाही. तर मला खूप भीती वाटत होती की त्या टेस्ट वगैरे केल्यानंतर त्याला रिपोर्टमध्ये काय चुकीचं आल्यावर मी कशी करणार, म्हणजे की माझ्या बाळाला तसं सोसेल का, कारण ना हॉस्पिटलमध्ये मी बघितले होते मुलांना की त्यांच्या हाताला ती सलाईन वगैरे लावलेली होती, कारण त्यांना निमोनिया झाला होता. ते खूप म्हणजे खूप खोकत होते आणि त्यांना ताप पण खूप होता. तर डॉक्टर तर म्हणले होते की निमोनिया तर ह्याला नसणार, कारण ना निमोनियामध्ये खोकलासुद्धा असतो. तर डॉक्टर तरी पण म्हणले उद्या या अजून, आज बघा, आज ह्या औषधानंतर ताप नाही राहिला तर उद्या लगेच या आणि आपण टेस्ट करू. तर अशी वेळ आमच्यावर आलीच नाही, कारण ना ते औषध एकदाच दिल्यावर त्याचा ताप राहिला आणि त्याला नंतर तापच आला नाही. मग मी तिथं बसून माझ्या डोक्यात हाच विचार येत होता की माझ्या बाळावर अशी वेळ येऊन देऊ नको देवा, कारण माझं बाळ कसं सहन करणार. आपल्यासारखी माणसांना सलाईन लावल्यावर आपण किती हे करतो, किती दुखतं आपल्याला, आणि त्या मुलांचा तर जीव एवढासाच असतो, मग त्यांनी कुठंपर्यंत सोसायचं, असं माझ्या डोक्यात विचार यायचा. राहून राहून असंच माझ्या डोक्यात विचार यायचा. मग ह्यांनी म्हणायचे मला सारखं सारखं तू असे विचार करू नको, असं निगेटिव्ह विचार केल्यावरच मग कसं होणार आपलं. मग अशी वेळच आमच्यावर आली नाही, तसली टेस्ट वगैरे करण्याचीच वेळ आली नाही, कारण बुकूचा ताप राहिला लगेच ते औषध दिल्यानंतर. तर तुम्ही अशी चूक करू नका. जर तुम्हाला थोडं पण जाणवत असेल की मुलाचं डोकं गरम आहे किंवा बॉडी पूर्ण थंडी आहे, तर अशा वेळी तुम्ही शांत बसू नका, लगेच डॉक्टरकडे घेऊन जावा. आणि टेम्परेचर चेक करण्याचं असतं ना ते घरी नेहमी ठेवा, कारण ना अशी वेळ कधी येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे लगेच तुम्ही चेक करून बघू शकता की त्याला ताप आहे का नाही. आणि जर 98च्या वर टेम्परेचर असलं की ते ताप असतो, त्याच्यामुळे लगेच डॉक्टरकडे जायचं असतं. ताप आला का लगेच घरात बसायचं नसतं. ताप ही खूप रिस्की असतं, ताप अंगावर कधीच काढून घ्यायचं नसतं. आणि लहान मुलांच्या बाबतीत तर हे खूप म्हणजे खूप रिस्की असतं, त्याच्यामुळे लगेच डॉक्टरकडे जायचं, अजिबात विचार करायचा नाही. मी जसं विचार केला, आम्ही जसं विचार केला की त्याचं डोकंच फक्त गरम आहे, बॉडी तर पूर्ण शांत आहे, तर हे ताप कसं काय असू शकतो.
कारण मुलांची बॉडी तर गरमच असते आणि त्यात आमच्या बाळाची सुद्धा बॉडी गरमच असते, त्याला खूप गरम होतं. तर आम्ही असा विचार केला, तर अशी चूक तुम्ही करू नका, त्याच्यामुळे लगेच डॉक्टरकडे जायचं. आणि असल्या वेळी आईच्याच डोक्यात हे सगळे विचार येतात, कारण ना ते खूप म्हणजे खूप हळवे असते ते. सो फ्रेंड्स, मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की तुम्हाला मुलाच्या बाबतीत असं थोडं पण काय जाणवलं का लगेच डॉक्टरकडे घेऊन जावा, अजिबात घरी बसू नका, ताबडतोब लगेच डॉक्टरकडे जायचं. कारण ना ताप ही खूप रिस्की असतं, वेगवेगळ्या प्रकारचा ताप असतो, त्याच्यामुळे घरी अजिबात बसायचं नाही. आणि आम्ही जसं केलं तसं तुम्ही करू नका. जर तुम्हाला थोडं पण असं डोक्याला गरम वाटलं किंवा काय वाटलं, बॉडी थंडी आहे, तर लगेच डॉक्टरकडे जायचं, तर तेही तापच असतो. तर माझ्या अशा प्रत्येक व्हिडिओमधून असंच काय काय ना काय शिकण्यासारखं भेटतं. आणि मला तशी पॉझिटिव्ह कमेंट्स पण येतात की ताई thank you so much, तू असं सांगितलं, ह्याच्या पुढं मी असं कायम लक्षात ठेवणार. तर मला खूप भारी वाटतं असे कमेंट्स वाचल्यावरती. तर असा सपोर्ट राहू द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि असंच कायम हसत राहा. Bye bye.